ही शहात्तर लाख मतं जी अचानक वाढली, ही शहात्तर लाख मतं ही जी महायुती नावाचा जो काय प्रकार आहे त्यांच्या विजयाचे शिल्पकार आहे. मी लाडका भाऊ असं ते सतत बडबडत आहेत, त्यांच्या त्यांना उपचारांची गरज आहे. त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना योग्य पद्धतीने उपचार केले पाहिजेत, कारण भारतीय जनता पक्ष ही विषवल्ली आहे.
साहेब, आठवडा झालाय निकाल लागून, मुख्यमंत्री दरेगावला आहेत आणि तशी काही नाही असं ते म्हणतायत.
का महाराष्ट्राला मुख्यमंत्री नको आहे की यांना प्रदीर्घ काळ काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून राहायचं आहे? आता संविधान, घटना वगैरे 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 जे आम्ही असताना जर आमचं म्हणजे राष्ट्रपती राजवट लावली असती, एवढा वेळ झालाय म्हटलं, राष्ट्रपती राजवट ताबडतोब. बघा, महाराष्ट्राचे निकाल लागून आठ दिवसापेक्षा जास्त काळ झालेला आहे. मुळात जो निकाल लागलाय त्याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये संशय आहे, लोक खुश नाहीत. कुठे तुम्हाला खुशीचं वातावरण दिसत नाही की एवढा मोठा विजय प्राप्त झालेला आहे. हा, स्वतः काळजीवाहू मुख्यमंत्री नाराज होऊन त्यांच्या गावाला गेले आहेत अमावस्येच्या मुहूर्तावर. त्या अमावस्येचं काय महत्व आहे मला कळत नाही. त्यांच्या गावात कोणती देवी आहे? आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार, मुख्यमंत्री होत आहेत. महाराष्ट्र वाट बघतोय कधी घोषणा होते आहे, आणखीन कोणाचं नाव येत आहे मला माहीत नाही. या राज्याच्या निकालांसंदर्भात देशभरामध्ये नव्हे तर जगातल्या अनेक भागामध्ये संशय व्यक्त केला जातो. शहात्तर लाख मतं वाढली कशी? जसं सामना चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे, मारुती कांबळेचं काय झालं, झालं काय, मारुती कांबळेचं काय झालं, तसं या शहात्तर लाख मतांचं काय झालं? कुठून आली शहात्तर लाख मतं? पाच वाजल्यापासून साडे अकरा वाजे वाजेपर्यंत. त्याच पद्धतीनं हरियाणामध्ये चौदा लाख मतं वाढली होती. हाच फॉर्म्युला हरियाणाच्या निवडणुकीमध्ये अचानक चौदा लाख मतं वाढली आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पाच वाजल्यापासून पुढे साडे अकरा वाजेपर्यंत शहात्तर लाख मतांचा हिशोब लागत नाही. ही शहात्तर लाख मतं जी अचानक वाढली, ही शहात्तर लाख मतं ही जी महायुती नावाचा जो काय प्रकार आहे त्यांच्या विजयाचे शिल्पकार आहे. लाडकी बहीण, अमुक तमुक, यात काय तथ्य नाही. शहात्तर लाख मतं कुठून आली? नाना पटोले यांचा प्रश्न आहे, तो आमचाही प्रश्न आहे. रात्री साडे अकरा वाजेपर्यंत कुठे मतदान सुरू होतं रांगा लावून? रात्री साडे अकरा वाजेपर्यंत जो आकडा दिला शेवटी कुठे होतं मतदान चालू? दाखवा, निवडणूक आयोगानं दाखवावं की ह्या या भागामध्ये मतदान सुरू होतं.
कोण करवतं मतदान रात्री साडे अकरा वाजता? हरियाणामध्ये चौदा लाख मतं वाढली आणि भारतीय जनता पक्षाचा विजय झाला. महाराष्ट्रात शहात्तर लाख मतं वाढली आणि हे जे काय आहे प्रकरण महाविकास आघाडी त्यांचा पराभव झाला आणि महायुतीचा विजय झाला. हा विजय खरा नाही. बाबा आढाव आणि त्यांच्यासह असंख्य लोक आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. हळूहळू maharashtra त्यात सहभागी होईल. या राज्यातली लोकशाही धोक्यात आहे, या राज्यातली समाजव्यवस्था धोक्यात आहे, या राज्यामधली निवडणूक यंत्रणा ही भ्रष्ट झालेली आहे. आणि पंच्याण्णव वर्षाचे बाबा आढाव हे पुण्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून आत्मक्लेश आंदोलन करतायत. आज मला असं वाटतं माननीय sharad pawar साहेब त्यांना भेटायला चालले, इतरही नेते दिल्लीतून जातील. पण हे चित्र अत्यंत गंभीर आहे, महाराष्ट्राला कलंक लावणार आहे.
राऊत साहेब, देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी नक्की झालंय. पाच तारखेला आझाद मैदानात शपथविधी होतो आहे, अशी ही माहिती समोर येते.
नाही, नाही, अशी माहिती बरेच दिवस समोर येते, पहिल्या दिवसापासून माहिती समोर येते, पण तो दिवस काय, तो सूर्य काय उजाडत नाही अजून. पाच तारखेला अजून हा हा महिना संपायचा आहे, मला माहिती असेल. हा जवळजवळ आता नोव्हेंबर आता संपेल, मग डिसेंबर उजाडेल आणि मग तुम्ही पाच तारखेचा वायदा करताय, तोपर्यंत आमचे काळजीवाहू मुख्यमंत्री काय करतील त्याचा भरोसा आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते मनाने खचलेले आहेत, ते अस्वस्थ आहेत, त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. त्याला जबाबदार कोण? त्यांची प्रकृती बिघडली असेल तर ती का बिघडली आहे? त्यांना काही शब्द देऊन कोणी फिरवलाय का? असे असे अनेक गमतीशीर विषय सध्या चर्चेला आहेत. त्यांचा चेहरा पडलेला आहे, ते हसत नाहीत, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळलेलं आहे, त्यांच्या डोळ्यात चमक दिसत नाही. ते एवढंच बडबडतायत, मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ. पण तुम्ही लाडका भाऊ modi शहांचे राहिलेले नाहीत असं एकंदरीत दिसतंय. तुम्ही देवेंद्रजीचे लाडके भाऊ दिसत नाही, पण मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ असं ते सतत बडबडतायत. त्यांच्या त्यांना उपचारांची गरज आहे. त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना योग्य पद्धतीने उपचार केले पाहिजेत, कारण भारतीय जनता पक्ष ही विषवल्ली आहे, नाग आहे. आम्हालाही डंख मारला याच पद्धतीने, आणि जे त्यांच्याबरोबर जातात त्यांना ते डंख मारतात. हा अनुभव आहे. महाराष्ट्राला हा विषारी नागांचा विळखा पडलेला आहे, तो आता कसा सोडवायचा लोकशाही मार्गानं ते आम्ही पाहू.